नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. आज 1 जानेवारी 2026, नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो बघा, सॅटेलाइट पिक्चर जर बघितलं तर हिमालयावर एक स्ट्रॉंग WD आलाय. WD म्हणजे पश्चिमी विक्षोभ, जो हिमालयावर सतत बर्फबारी करत असतो. तर त्याच्यातले काही रेमिनंट असे आपल्याला या ठिकाणी दिसतात. बघा, गुजरात आणि महाराष्ट्राच्या मुंबईच्या आसपास या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रावर ढगाळ वातावरण आज 1 तारखेला असेल. तर पहाटे काही ठिकाणी मुंबईला पावसाच्या सरी देखील कोसळल्या, तर याचे हे रेमिनंट आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की साधारणपणे हिमालयावर हा जो WD आला त्याचा एक स्पेक्ट्रम असा सरळ खाली आला आणि त्याच्यामुळे बघा इथं मुंबईच्या आसपास हे ढगाळ वातावरण दिसतं पहाटे, याच्यामुळेच पाऊस त्या ठिकाणी मुंबईला आज झाला. तर साधारणपणे गुजरातच्या आसपास, सापुतारा, नाशिकच्या पश्चिम भागामध्ये आज दुपारनंतर जास्त ढगाळ वातावरण त्या ठिकाणी तयार होईल. त्यानंतर पुढील वातावरण कसं असेल त्या संदर्भात एक अंदाज देतो मी. जानेवारी महिन्यामध्ये पावसाच्या शक्यता जरी नसल्या तरी अधूनमधून ढगाळ वातावरण तयार होत राहील. त्याचं कारण असं की पश्चिमी विक्षोभाचे ढग काही रेमिनंट खालच्या बाजूला येत असतात. साधारणपणे थंडी ही 9 ते 10 अंश सेल्सिअस त्या ठिकाणी राहणार आहे आणि त्यानंतर 15 फेब्रुवारीपासून तापमानात मोठी वाढ त्या ठिकाणी होण्यास सुरुवात होईल. मात्र थंडी ही जानेवारी महिन्यात देखील रात्रीची 8 ते 9 अंश सेल्सिअस असणारच आहे आणि दिवसाचे तापमान 28 ते 30 अंश सेल्सिअस राहणार आहे. हा सगळ्या शेतकरी बांधवांनी हा हवामान अंदाज लक्षात घ्यावा. धन्यवाद.